हे बघा, आपण मस्तपैकी अशा कोबीच्या खुसखुशीत आणि कुरकुरीत वड्या बनवलेल्या आहेत. ज्यांना कोबी आवडत नसेल त्यांनी ह्या प्रकारे वड्या बनवल्या तर कोबीही पोटात जाते. तर आज आपण ह्या मस्तपैकी अशा कुरकुरीत वड्या बनवून दाखवलेल्या आहेत. अगदी आतून एकदम अशा खुसखुशीत, वरून कुरकुरीत आणि ह्या ह्याच्यामध्ये बिलकुल आपण पाण्याचा वापर न करता कोबीच्याच अंग म्हणजे कोबीच्या अंगचंच पाण्याने आपण हे वड्या बनवलेल्या आहेत. तर आता आपण बघूया. तर एक व्हिडिओला लाईक करा. आता आपण अर्धा किलो अर्धा किलो कोबीचा हा गड्डा घेतलेला आहे, तो आता कट करून घेतलेला आहे आपण. आता ह्याला किसून घ्यायचा आहे किंवा तुम्ही बारीक बारीक कापू शकता. तर मी किसणीने हे किसून घेतलेलं आहे, एकदम असं बारीक किसून घ्यायचं आहे. हे बघा, ह्याप्रमाणे हे असे किसायचं आहे आपल्याला. आता माझा सगळा कोबी किसून झालेला आहे. आता कोबीमध्ये स्वतःचंच अंगचं पाणी असतं, तर आपल्याला वरतून पाणी वापरायचं नाही आहे. आता आपल्याला हा मसाला बनवायचा आहे. तर मी जवळजवळ नऊ ते दहा मिरच्या घेतलेल्या आहेत, लसूण घेतलेला आहे, अद्रक घेतलेला आहे, एक चमचा जिरं, एक चमचा धने. आता ह्याची आपल्याला मिक्सरला बे पेस्ट करून घ्यायची आहे. आता आपल्याला कोबी हा मोजून घ्यायचा आहे, आपण किती कि म्हणजे किसलेला कोबी किती आहे त्याप्रमाणे आपल्याला पीठ घ्यायचं आहे ना म्हणून. तर माझं ह्या जवळजवळ चार कप हे किसलेला कोबी भरला. तर आता हे चार कप कोबी आहे, तर आपल्याला दोन कप बेसनाचं पीठ वापरलेलं आहे मी. तर हे मी मोजूनच घेणार आहे. बरोबर आपल्याला दोन कप बेसनाचं पीठ घ्यायचं आहे. ह्याप्रमाणे हे बघा मी मोजते आहे, म्हणजे कसं पीठ मग जास्त पीठ पीठ नाही होणार, त्या त्याच्यासाठी आपल्याला हे मोजूनच घ्यायचं आहे. जर चार कप आपला कोबी भरला आहे तर मला दोन कप बेसन मी घेतलेलं आहे. आता ह्याच्यापुढे आपण जे वाटण बनवलेलं मिरची, लसूण, अद्रक, जिरं आणि धण्याचं, ते असं ओबडधोबड असं जाड जाड आपण दळलेलं आहे. आता हा ओवा आहे, हा हा ओवा घेऊन हातावरच असा मळवून घ्यायचा आहे आणि थोडंसं चवीनुसार मीठ टाकलेलं आहे. आणि आता एक चमचा जिरं टाकलेलं आहे, जिरं पण टाकायचं खूप छान लागतं. थोडीशी हळद टाकलेली आहे आपण. आणि आता तीळ टाकणार आहोत. हे धनेपूड वापरलेले आहे आणि हे तीळ आहेत, हे दोन चमचे तीळ घेतलेले आहेत आणि हे चार चमचे जवळजवळ मी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. तांदळाच्या पिठाने छान असे कुरकुरीत होतील आपल्या वड्या. आणि भरपूर अशी कोथिंबीर टाकायची आहे. आता हे सगळं मिक्स करायचं आहे, ह्याच्यामध्ये पाण्याचा वापर बिलकुल करायचा नाही आहे. तर आता तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन आला असाल ना तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ कसा वाटतो नक्की सांगा, व्हिडिओला लाईकही करा. तर आता आपण हे पीठ मळून घेत आहोत. तर हे बघा, आपण बिलकुल पाण्याचा वापर न करता कोबी कोबीमध्ये जे अंगचं पाणी असतं त्याच्यातच आपण हे पीठ मळून घेतलेलं आहे. तर हे बघा मस्तपैकी आपलं हे पीठ मळून झालेलं आहे. आता हे पीठ आपल्याला थोड्या वेळ आपण झाकून ठेवूया. ते बघा मी दोन चमचे आप हे दोन कप आपल्याला बेसन लागलेलं आहे हे सांगत आहे मी. आता आपल्याला को कोबीच्या वड्या वाफवून घ्यायच्या आहेत. त्याच्यासाठी मी एक भांडं घेतलेलं आहे, त्याच्यात पाणी टाकून लिंबू पण टाकलेलं आहे, म्हणजे आपलं भांडं काळं नाही पडत. तर आता वरच्या त्या ताटलीला आपण तेल लावून घेतलेलं आहे. आता कोबीचे छोटे छोटे आपण गोळे करायचे आहेत, ते जे आपण पीठ बनवलेलं.
आणि मी हे बघा तीळ टाकले. आता ह्या तिळावर आपल्याला हे असं थोडंसं चोळून घ्यायचं आहे, म्हणजे तीळ वर वरतून पण तीळ लागले जातील आणि या वड्या खूप छान लागतील. तर आता आपल्याला ह्या ज्या आपण को गोळे बनवून घेतलेले ते आपल्याला वाफून घ्यायचे आहेत. सेम आळू वड्यासारखे, जसं आळू वडी बन वाफवतो त्याप्रमाणे आपल्याला हे वाफून घ्यायचं आहे. ते बघा मस्तपैकी आपण वाफून झालेले आहेत छान. आता ह्याला थंड करायला ठेवायचं आहे. थंड केल्यावरच कापायचे आहेत, गरम गरम कापू कापायचं नाही, नाहीतर मग तुकडे तुकडे पडतात त्याचे. तर आता आपण हे छानपैकी थंड करून घेतलेलं आहे मस्त गोळे. आता ह्या वड्या आपण छान अशा कापून घेणार आहोत. जशा आपण आळू वड्या कापतो त्याप्रमाणेच हे कापून घ्यायचं आहे. तर हे बघा मस्तपैकी आपण ह्या कापून घेतलेल्या आहेत. आता आपल्याला गरम गरम तेलामध्ये तळून घ्यायच्या आहेत. तर ह्या छान अशा खरपूस तळून घ्यायच्या आहेत. आणि ह्या आपण ह्याच्यामध्ये बिलकुल पाण्याचा वापर न केल्यामुळे ह्या तुम्ही प्रवासातही घेऊन जाऊ शकता. तीन ते चार दिवस आरामात टिकणार आहेत या वड्या. म्हणजे मस्तपैकी प्रवासातही तुम्ही एन्जॉय करू शकता या वड्या खाऊन. तर मग आपल्या ह्या वड्या कशा वाटल्या कोबीच्या वड्या नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक करा, नवीन आला असाल तर सबस्क्राईब करा आणि एक छानशी कमेंटही टाका या कोबीच्या वड्या मी कशा बनवलेल्या आहेत. तर तुम्हा सगळ्यांना खूप खूप धन्यवाद.